नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत मारी कहा है, मारी कहा है, हत्तीच्या मारे मारी यहाँ है. आपण आज बोलणार आहोत यूट्यूबवरच्या सो कॉल्ड हत्तीबद्दल,
अर्थात बबी आणि फुगुनीबद्दल. ही फुगुनीला काय बाबा, ती प्रमोशन पण करते तर असं वाटतं की उपकारच करते आणि अशी मंद वाटते ना. अशी फेस रोलर आणि गुआशाचं प्रमोशन करत होती, ते तिला स्वतःला पण यूज करता येत नाही, कसं यूज करायचं त्याचं काही प्रॉपर डिटेलिंग नाही, प्रॉपर डिटेल्ड इन्फॉर्मेशन नाही, काही नाही. बस काहीतरी उगाचच मिळालं आहे म्हणून हे असं फिरवून दाखवायचं आणि त्याच्यामध्ये स्माईल काय करायचं, ते फिरवताना असं काय स्माईल करण्याचं काय जरूरत आहे, ते तर इतकं डमसारखं वाटतं. एक तर तुम्हाला सेम टाईम बोलायचं नसतं, जेव्हा तुम्ही बोलत नाही तुम्ही तेव्हा एक्सप्लेन करून व्हिडिओमध्ये सांगत नाही, तुम्ही त्याला व्हॉइस ओव्हर करता, नुसतं चेहऱ्याने असे कथकलीवाले हावभाव देता आणि ते पण तुम्हाला नीट जमत नाहीत. म्हणजे ते फेस रोलर वगैरे कशाला, ते तुम्हाला असं छान वाटलं पाहिजे, असं छान सूदिंग फिलिंग आलं पाहिजे. तर हे काय उगाचच असं स्माईल करायचं आणि असं असं फिरवायचं, म्हणजे ती हिरामंडीच्या आलमजेबला टफ आहे यूट्यूबवर. सदानकदा एकच एक्सप्रेशन, मॅक्झिमम दोन, एकामध्ये तर उगाचच खोटं खोटं हसायचं, स्माईल करायचं, नाहीतर मग एकदमच असं ॲरोगंट फेस घेऊन फिरायचं, बास. नवरा बायको दोघांनाही एकही वाक्य स्पष्ट एका लाईनमध्ये बोलता येत नाही किंवा एखाद्या गोष्टीबद्दल इन्फॉर्मेशन देताना, लोकांशी संवाद साधताना एका स्ट्रेचमध्ये ते संवाद साधत नाही, तुटक तुटक इन्फॉर्मेशन देतात. त्यांना काय लपवायचं असतं, काय सांगायचं असतं, काहीतरी हाईड अँड सीकचा गेम खेळतात असं मला वाटतं. की सांगायचं तर आहे की आम्ही हे घेतलं, आम्ही ते घेतलं, पण ॲट the same time त्यांना काहीतरी लपवायचं पण असतं, पण ते त्यांच्याच माइंडमध्ये क्लिअर नसतं की आपल्याला नेमकं काय सांगायचं आहे आणि किती लपवायचं आहे. त्याच्यामुळे ते बोलताना नेहमी फंबल मारतात, नेहमी अर्ध्या प्रत्येक दोन शब्दानंतर आ उ ई आ होतं. कित्येक वेळा त्यांच्याकडे काहीही कंटेंट नसतं, एकच काहीतरी गोष्ट असते, एकच मुद्दा पकडून पूर्ण व्हिडिओ काढतात आणि मग तो मुद्दा किती वेळ स्ट्रेच करणार ना, कसं तरी करून 15 मिनटाचा व्लॉग बनवायचा असतो, कारण का 15 मिनटाचा मिनिमम असेल तर मॅक्सिमम ॲड लागतात, नाहीतर मग कमी ॲड लागतात, कधी कधी लागतही नाही. मग तो 15 मिनटाचा स्ट्रेच कसा काढायचा, त्यासाठी मग काहीही आ उ आ ई आ करत तुषार कपूर बनत आपला व्हिडिओ खेचायचा. ह्याचं आता क्लासिक उदाहरण म्हणजे आता हे लोक केरलाला गेले तेव्हा स्टार्टिंगपासून हा बबी सांगत आला आहे की आमचं अचानक ठरलं, आमचं अचानक ठरलं. पूर्ण व्लॉगमध्ये एंडपर्यंत, एंडची 5 मिनटं जे तो स्टार्टिंगला बोलला आहे तेच परत रिपीटेडली तेच बोलत होता. सो कनेक्ट रहा. उद्याची काय प्लॅनिंग आहे ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल.
इथे खूप पाऊस पडत आहे, पण आम्ही उद्या खूप मज्जा करणार आहोत. तर उद्या काय काय होणार आहे, काय काय आम्ही करणार आहोत, कुठे जाणार आहोत, ते तुम्हाला उद्याच्याच व्लॉगमध्ये बघायला मिळेल. बघू आता, पावसाने खूप थैमान घातलं आहे, तर बघू आता उद्याची प्लॅनिंग कशी असणार आहे. पण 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 तुम्हाला आम्ही उद्या काय फन करणार आहोत, काय ट्विस्ट असणार आहे, काय आमची ज्ञानू मजा मजा करणार आहे, ते तुम्हाला उद्याच्याच व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर उद्या न चुकता व्लॉग बघा, खूप मजा येणार आहे, खूप मस्ती, खूप धमाल येणार आहे. तर उद्याचा व्लॉग चुकवू नका, नक्की बघा, कंटिन्यू करा, सोबत राहा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye, Tata. किती वेळा अ अ अ अ अ अ बोलत असतो ते तुम्ही एकदा मोजा. एकदा तुम्हाला मी टास्क देते, एकदा मोजा किती वेळा अ अ अ अ करून बोलतो ते. आणि पूर्ण हा जेव्हा कन्व्हर्सेशन करत असतो तेव्हा ती आपली बाहुलीसारखी बाजूला उभी असते आणि नुसती तीच एक आपल्या किरकिरे काकूंसारखी स्माईल घेऊन, त्या फक्त दात दाखवतात, ही दात दाखवत नाही, पण तीच अशी स्माईल अशी तोंडावर घेऊन बाजूला येड्यासारखं उभं राहायचं, बास हेच हिचं काम. म्हणून हिचं नाव ठेवलं आहे मी फुगुनी, फुगुबाई. मला तर कन्फर्म झालं आहे, कन्फर्म की हा काहीही कामधंदा करत नाही. आता हा माणूस गोव्याला जाऊन आला, त्याच्या आधी बायकोबरोबर शॉपिंगसाठी भटकत होता, त्या केरलाला जाणार होता, मग तिथे नाही जाता आलं तर गोव्याला गेला. आता गोव्यावरून आला तर परत ती मुलगी ठीक झाल्यानंतर कोणतरी चार बकरे पकडले, यांना भेटतात पण बरे. असल्या माणसांबरोबर लोकं दोस्ती यारी पण करतात, म्हणजे असे नमुने जगात किती आहेत, कारण ह्यांचे मित्रमंडळी पण ह्यांच्यासारखीच असतील ऑफकोर्स. तर आहेत बाबा, आता काय करायचं आता, जैसा जिसका नसीब. तर तसं आता कोण ना कोणतरी हे बकरे पकडतात आणि मग जातात. ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे आयुष्यात मला माहिती नाही. ह्यांना आपल्या फॅमिली मेंबर्सबरोबर जायचं नसतं, कारण फॅमिली मेंबर्सना कदाचित त्यांची रियालिटी माहिती आहे, तर ह्यांच्याबरोबर ते कुठे यायला बघत नाहीत. आणि हे लोकं काही एकटे जायला बघत नाही, कारण एकट्यामध्ये तेवढं कंटेंट नाही छापता येत ना, म्हणून मग कोण ना कोणतरी बकरे पकडतात. तसंच आताही ह्यांनी कोणाला तरी पकडलं आहे आणि त्याच्याबरोबर फिरायला गेलं आहे. सांगण्याची गोष्ट अशी की ह्यांचा प्लॅन कधीही काही ठरू शकतो, कारण त्यांना आपल्यासारखं सुट्ट्या अरेंज करायच्या नसतात, त्याच्यानंतर वेळ काढायचा नसतो, बजेट प्लॅनिंग करायचं नसतं. आणि त्यात भरीसभर म्हणून साहेबांनी कार घेतली, ते पण इतकं दाखवलं जसं काय असं वाटत होतं की वडिलांनाच ह्याने गिफ्ट दिली. मी म्हटलं अरे बापरे, एवढा कसा काय सुधारला हा. नंतर मला कळलं की माझं तर माणसं ओळखण्यात मी चूक करूच नाही शकत. वडिलांना कसली घेतोय हा, स्वतःलाच ह्याने घेतली ती कार, सेल्फ गिफ्ट. पण मी काय म्हणते, बहुतेक ती ना वडिलांच्याच पैशांनी घेतलेली आहे, कारण हा तर काय कामधंदा एवढा काही करत नाही आणि यूट्यूबकडनं एवढी कमाई होते, मी नाही असं म्हणत नाही. ज्या प्रकारचे त्याला व्ह्यूज आहेत, जितके त्याचे सबस्क्रायबर्स आहेत, सबस्क्रायबर्सची काही घेणं देणं नसतं, पण व्ह्यूज जे आहेत त्या मानाने होत असेल, पण इतकी नाही की जितकं याचं स्पेंडिंग आहे, ज्या प्रकारचा हा खर्च करतो त्यावरून मला नाही वाटत की हे फक्त आणि फक्त यूट्यूबमधनं होत असेल. मला वाटतं की ते पण बापाच्याच कमाईवर होत असेल, कारण तुम्ही नोटीस केलं तर त्याचे वडिलांना कधीच वेळ नसतो. इवन त्यांचा बड्डे होता आणि त्यांना हा सरप्राईज द्यायला बोलवत होता, तेव्हा ह्याने पण कबूल केलं की बाबांना वेळ नाही आहे, किती वेळ आम्ही इथे वाट बघतोय, आम्ही केव्हाचे चालू आहे, त्यांना सांगितलं आहे काहीतरी काम आहे या म्हणून. तर ते इतके बिझी असतात, ह्या वयातही ते ॲक्टिव्ह आहेत आणि काहीतरी प्रोडक्टिव्ह करत आहेत. अजूनही ते आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी खमके उभे आहेत. तर पण मला असं कुठेतरी वाटतं, आता त्याच्या भावाचं तर मला माहिती नाही, पण त्याच्याबद्दल पण थोडं जे ऐकिवात आहे ते पण काही फार ग्रेट नाही आहे, पण हा तर डेफिनेटली काही करत नाही. तर एवढ्या गाड्या आणि ते सुद्धा 7-7 8-8 गाड्या, ह्याची स्ट्रगल स्टोरी ऐकली तुम्ही? स्ट्रगल म्हणजे ॲज अ स्ट्रगल स्टोरी नाही, पण त्याचा चेहरा, हावभाव आणि जसं काय म्हणजे किती दुःखातनं आणि किती कष्टातनं मी ही गाडी घेतली आहे, अशी काहीतरी स्टोरी त्याने सांगितली की मी कॉलेजला असताना ना माझ्या सगळ्या मित्रांकडे गाडी होती, पण माझ्याकडेच नव्हती. आमच्याकडे फक्त एकच गाडी होती, ती पण माझ्या पप्पांकडे होती आणि मग सगळ्या मित्रांकडे होती. मग दादाला गाडी घेतली आणि मग मला घेतली, पण ती पण पप्पांनीच घेऊन दिली. आणि नंतर मग मी स्वतःची होंडा सिटी घेतली आणि मग त्याच्यानंतर मग लग्न झाल्यावर अजून एक बायकोला आत्ताच 3-4 महिन्यापूर्वी एक गाडी घेऊन दिली. आणि परत आता मला अजून कमी होती, तर मग मला असं वाटत होतं की छोट्या छोट्या त्या सेडान कार्स नको आहेत मला, म्हणून मला थोडी मोठी गाडी पाहिजे, म्हणून मी आता 6 सीटर घेतली. 7 सीटर आहे ती ॲक्च्युली, हा पागल 6 सीटर बोलतो. बोलली ना, असं आयता मिळालं ना की आपण काय घेतोय काय नाही ना ते पण आपल्याला प्रॉपरली माहिती नसतं, कारण पैसे आहेत भरपूर बाबा, काही घ्या, ये लो पैसे दे दो मुझे बस, जे मेरे मन में आया मैंने काट खाया, समजलं ना, रिकाम्या जागा भरा, तशी काहीशी ह्याची गत आहे. तर तुम्ही मला सांगा, कॉलेजवयीन मुलाला एवढं काय गाडीची गरज?
उगाचच गर्लफ्रेंडला फिरवायला, कारण कॉलेजला जाऊन तर तू तेच काम केलंस, दुसरं तर काय कामधंदे तुला नव्हते, तर तेवढंच बाकी होतं, ते इम्प्रेशन नाही झाडू शकला. तरी पण तिने तुला ओळखलं होतं की बाबा ये तो लंबी रेस का घोडा है, खुद नहीं है लेकिन बाप कमाई पे तो बहुत दूर तक जाएगा. तर त्याच्यामुळे एवढे दिवस नकार देऊन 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 फायनली तुला हा म्हणाली. आयशीने समजावलं असेल की दूरचा विचार कर, शॉर्ट टर्म गेनपेक्षा लाँग टर्म गेन बघ. आणि तो बरोबर निशाणा लागलाय तुझा. हा तसलाच आहे निकम्मा, काय काम नाही आहे, काम धंदे काय नाही आहे, मस्त मजे आहे मजे, हाट कानाला ऐकत नाही. आपण म्हणतो ना बडे बाप की बिगडी हुई औलाद, त्याचं क्लासिक एक्झाम्पल आहे हे. आणि ह्याच्या तर बाबांकडे तरी गाडी होती बाबा, तुमच्या फॅमिलीमध्ये एक तरी कार होती ॲज अ फॅमिली कार. आमच्याकडे तर ती पण नव्हती, आम्हाला कधी जरुरी पण नाही वाटलं. माझे वडील तर रोज स्टेशनला पायी जायचे, स्टेशनवरून पायी घरी यायचे. इवन ऑफिसला जाताना पण ते चालत जायचे, station to office, office to station, म्हणजे चारही वेळेला टू फ्रो ते चालायचे. मी असं नाही म्हणत की प्रत्येकाने असंच करावं, पण प्रत्येकाचा स्ट्रगल हा वेगवेगळा असतो. आणि मला तरी असं वाटतं तुमचा तर काहीच स्ट्रगल नाही, काहीच नाही. रादर त्या बचनेचा पण काही नाही आहे, तिचे वडील गेले ती एक वेगळीच गोष्ट आहे, ते एक आहेच, बट अदरवाईज तुझा तर म्हणजे ना की समानच आहे. तुझा काय स्ट्रगल आहे रे? अजून पण पप्पांच्या जीवावर चाललंय, अजून काय पाहिजे तुला? पप्पांनी एवढं करून ठेवलंय की तुला काहीच करायची गरज नाही आहे. तिथं फर्म काय ते म्हणतोस ना, ती पण मला वाटतं पप्पांनीच उघडून दिली आहे. गाड्या गाण्याचा स्ट्रगल असेल ना तर मात्र तुझा स्ट्रगल असू शकतो बाबा. आणि आता कुठे त्या डोक्यावर ठेवणार गाड्या काय माहिती. यांचं तर मला काय बिल्डिंगचं पण काय कळतच नाही, कोणाचा ड्युप्लेक्स फ्लॅट आहे, यांचे पण वर खाली फ्लॅट आहे, पण यांचं काय बाहेरून जिना आहे, कोणाचा घरातनंच जिना आहे, आणि कुठे पार्किंग लावतात, का सोसायटी आहे की पर्सनल काय आहे, यांचं काहीच कळत नाही. सगळंच गौडबंगाल आहे. आणि एवढं पार्किंग यांना मिळतं कुठून? इथे तर पार्किंगला ॲडव्हान्स बुकिंग करावं लागतं आहे आणि ऑलरेडी सगळं लाईफ टाईमसाठी पे करावं लागतं आहे लाखांमध्ये. ॲडिशनल पाहिजे असेल तर आणि वेगळी कॉस्ट, तिथं मिळतच नाही आहे, त्याच्यासाठी वेटिंग आहे. आणि यांची एका फॅमिलीच्या मागे 7-7 8-8. आणि पर्यावरणाच्या दृष्टीने पण ते छान नाही आहे इतक्या गाड्या असणं, ट्रॅफिक जाम होतं त्याच्यामुळे प्रदूषण जास्त होतं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. ते ग्रीन गॅस काय ते म्हणतात ते एमिट होतं, खूप साऱ्या गोष्टी आहेत. इतकं फॅमिली नाही, इवन प्रत्येक फॅमिलीवरती गाड्या असण्यावर पण काहीतरी बंधनं घातली पाहिजेत सरकारने, काहीतरी एक लिमिट असलं पाहिजे की इतकी फॅमिली, एक फॅमिली फक्त इतक्याच टू व्हीलर्स ओन करू शकते आणि इतक्या फोर व्हीलर ओन करू शकते, याला काहीच अर्थ नाही आहे. त्या दिवशी तो इवन आपल्याला फार्म हाऊस वगैरे पण दाखवत होता. आता नवीन काहीतरी फार्म हाऊसचं बांधकाम चाललं आहे. परत गावी गावी म्हणतो, हे तसं तर गाव नाही आहे, तेच त्यांचं गाव आहे पनवेल. तर तिथेच पनवेल से आहे क्यावाला, तोच आहे तो पनवेलवाला. तर तिथून मग गावाला पण एक घर बांधतो आहे. तर ते घर म्हणजे आता तिथे दोन घरं आता बांधकाम चाललं आहे, एक गावचं घर आणि एक फार्म हाऊस आणि एक आता ह्यांचं जे आहे ते आहेच. अशी तीन तीन घरं आहेत आणि अजून किती असतील ते काही माहिती नाही आहे. हे तर डेफिनेटली ह्याचं तर नाहीच आहे, ह्याचं आहे म्हणजे पिढी जात ह्याचं आहे, पण हे कुठून मिळालं आहे ते तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर हा पैसा इतका कुठून आला, काय आला, हा एक मोठा क्वेश्चन मार्क आहे. आणि ह्यांची ओळख, ह्यांचा दबदबा बहुतेक इतका आहे की ह्याला प्रत्येक वेळेला गाड्या पण अरेंज करून मिळतात. लास्ट टाईम पण बचनेला पाहिजे होती तिच्या बड्डेला, तर ह्याने अरेंज करून दिली होती. त्याच्यानंतर आता पण म्हणत होता की ही अरेंज करून मिळाली आहे, नाही तर खूप वेटिंग आहे वगैरे. म्हणजे जे लोक जेन्युइनली पे करतात, जे लोक कष्टाचा पैसा घालून तुमच्याकडनं गाड्या बुक करतात, ते जे हे शोरूम आहेत, हे जे असं अरेंज करून देतात, ह्यांच्याकडनं पैसे खाऊन वगैरे ह्यांना काहीतरी घेतच असतील ना चिरीमिरी, त्याशिवाय ह्यांना अरेंज करून मिळते. म्हणजे हा एक प्रकारचा भ्रष्टाचारच नाही का? म्हणजे सामान्य माणसाने वाट बघायची आणि ह्यांच्याकडे ज्यांच्याकडे पैसा आहे, हपापाचा माल गपापा केलेला आहे, ह्यांनी आपलं सगळं काही मजा करायची. ह्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा गरज नसतानाही कार अवेलेबल होते किंवा कुठलीही गोष्ट अवेलेबल होते आणि गरजवंताला मात्र वाट बघावी लागते. हे किती वाईट आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हा पण एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे, हा भ्रष्टाचाराला पण आळा घातला पाहिजे. आणि तुम्ही जेव्हा हे ओपनली सांगता याचा अर्थ तुम्हाला कसलीच भीती राहिलेली नाही आहे, कसलंच नियंत्रण राहिलेलं नाही आहे. हे अशा लोकांना तिथेच धरदबोचलं पाहिजे आणि त्यांचं ना सगळं विचारपूस झाली पाहिजे, यांच्यावर एन्क्वायरी बसली पाहिजे, असं मला कुठेतरी मनापासून वाटतं. काय तो फुगनीचा ड्रेस हे मस्त आहे, आम्हाला खूप आवडला. लिंक दे ना ताई, का कुठून घेतला काय? चायनीज वाटत होती ती. अशी वाटत होती ती. थांबा मी इथे ना एक क्लिप लावते, सेम चायनीज डॉल. आणि बोलतो मी ना हिला सांगणारच नव्हतं, मी हिला सरप्राईज देणार होतो, पण हिला शॉपिंग वगैरे करायची असते ना, म्हणून मग मला सांगावं लागलं. आणि मी ना माझं सगळं मॅच वगैरे सोडून आलो. मला आरामात यायचा ना.
कोणी सांगितलेलं एवढं घाईघाईने यायला? तुझ्या मुलीची कुठली शाळा सुरू होणार होती, की तुझ्या बायकोचं ऑफिस सुरू होणार होतं, की तुझं ऑफिस सुरू होणार होतं, की कुठल्या सुट्ट्या संपणार होत्या? तुझी तर नेहमीच सुट्टी असते ना, मज्जानी लाईफ आहे. तर मग काय फरक पडतो तू आज गेला काय उद्या गेला काय? कशाला उगाचच ते सोडून बिडून आला एवढं तिथे गेलेला. असंच असतं, ज्या लोकांकडे वर आलेला पैसा असतो ना ते लोकं असंच एक ट्रिप अर्धवट सोडतात, राहू दे त्याचे काय पैसे गेले तर गेले, मग परत दुसरीकडे बुक करतात, मग तिकडे जातात. आणि राहिला प्रश्न शॉपिंगसाठी वगैरे तिला सांगण्याचा, तर तुम्ही त्याच ठिकाणी जाताय जिथे तुम्ही ऑलरेडी जाण्याचं प्लॅन केलं होतं आणि ते काही कारणांमुळे तुझ्या मुलीच्या तब्येतीमुळे रद्द झालं, तर ती शॉपिंग ऑलरेडी झाली होती, अजून काय करायचं होतं? अगेन इथे तेच आहे ना की बाबा आता काय ती एखादी व्यक्ती असेल तर म्हणेल की ऑलरेडी माझी ती शॉपिंग झाली आहे त्या ट्रिपची आणि सेमच डेस्टिनेशनला मी चालली आहे, तर आता काय वेगळी शॉपिंग करायची, जे आहे तेच फक्त पॅक करायचं आहे. पण नाही, पण आता परत आपल्याकडे पैसा आहे ना, मग तो काय वाया कसा घालवायचा, उडवायचा आहे, तर मग परत ती शॉपिंग तर आहेच, प्लस ॲडिशनल अजून थोडी शॉपिंग करायची. तरी ती फुगुनी पक्की शाणी आहे लबाड, तिला माहिती होतं ह्या पॉईंटवर बोललं जाणार की त्या आधी शॉपिंग केलेलं त्याचं काय, मग उगाचच परत कशाला शॉपिंग केली. तर लगेच म्हणते कशी की नाही नाही काय शॉपिंग तसं काही फार करायचं नव्हतं, ते मी ऑलरेडी केलं होतं ना, मग काय त्या बचनेच्या व्लॉगमध्ये दाखवलं ते काय होतं. मोठी शाणी, खूप मोठा आ म्हणते ग, हां चतुर लोंबडी. आणि काय तर एअर इंडियाने आमच्या मुलांचं स्वागत केलं वगैरे, ते सगळ्यांचंच करतात. त्यांची जेव्हा आपण नॅशनल कॅरियर असतं ना, इवन इंडिगोमध्ये पण नॅशनल कॅरियरचं नाही आहे, इवन इंडिगोमध्ये पण ते लोकं देतात असं एक इंडिगो पासपोर्ट वगैरे लहान मुलांना टॉय देतात, एमिरेट्समध्ये देतात, एअर इंडियामध्ये देतात, ते सगळ्याच मुलांना देतात. असं नाही की फक्त तुमच्याच मुलांना दिलं आहे. ते तुम्ही पहिल्यांदा आयुष्यात बघितलं असेल म्हणून तुम्हाला त्याचं फार मोठा अप्रूप आहे आणि तुम्हाला असं वाटतं की बाबा तुम्हालाच काहीतरी खास मिळालं आहे, असं काय नाही आहे. ते सगळ्याच एका सर्टन एजपर्यंतच्या लहान मुलांना देतात. जेव्हा ना आपण एखादी गोष्ट बोलतो ना तर त्याचं प्रनाऊन्सिएशन जरा शिकून घेत जा अडाणी माणसा. क्रॉयसंट नसतं ते, क्रॉसॉ असतं. क्रॉयसंट काय असतं? आणि वैतनामचं तर उजेडच पडला आहे तुझ्या वैतनामचा, ते तर मुद्दामच करतो माहिती आहे, ते माहिती आता कळतंय की आपण चुकीचं बोलतो. पण आता काय आहे की त्याच्यावर कॉमेंट्स येतात ना भरपूर, वैतनाम वैतनाम बोलल्यावरती लोकं प्रत्येक वेळेला कॉमेंट करतात, तर ते एंगेजमेंट वाढवण्यासाठी आणि मुद्दामच करतो. पक्का शाणा आहे हा. आणि आता तर खूपच एकदम सुधारल्याचा आव आणतोय आणि काय एकदम असा मेलो डाऊन झाला आहे. आणि प्रत्यक्षात आहे ना, ह्याला खरं तर फॅमिलीमध्ये कोण भावच देत नाही, तर हा आता उलटं करतो आहे त्यांच्यावर. म्हणजे आता तुम्ही बघितलं ना, जेव्हा ट्रिपला वगैरे निघाला तेव्हा नुसताच मुलींना घेऊन खेळवत होता, कोणाला हाय नाही बाय नाही, येतो जातो, काही बोलणं नाही कोणाशी, काय नाही. ती आई काय प्रश्न विचारते त्याला पण फुगुनीच उत्तरं देत होती. हा आपला आता ॲटिट्यूड. हे असे जे लोकं असतात ना चिंदी चोर, ह्यांना लोकं भाव देत नाहीत, तेव्हा हे मुद्दामून असे उलटं बिहेव करतात. ही अशा प्रकारची लोकं ना फार टॉक्सिक आणि नार्सिसिस्ट असतात. आणि मागे ह्याला कॉमेंट्स वगैरे येत होत्या ना बऱ्याच, तर तेव्हापासून जरा आता मुद्दामून हाऊस हेल्पला आणि ती जी आहे याची मुलीला सांभाळणारी ती मुलगी, तिला जास्तच दाखवायला लागलं आहे, तिला मुद्दामून दाखवतो, प्रत्येक गोष्टीमध्ये तिला इन्व्हॉल्व करतो. तर ते छोटे मोठे चेंजेस. आणि सगळ्यात मोठा चेंज म्हणजे आधी स्टार्टिंगचं ते गाणं आपलं तडी सागर निराळी थोडे शंकले शिंपले, ते गाणं आता बंद केलेलं आहे. बघू आता किती दिवस, आता दुसरं काहीतरी म्युझिक लावून इंट्रोडक्शन देतो. इंट्रोडक्शन सॉन्ग त्याने ठेवलं आहे, पण ते पण ह्याला कॉमेंट आलेली की ते काढून टाकते, बोर होतं म्हणून एवढा वेळ बघायला. तर एकदम असं चांगलेपणाने उत्तर दिलेलं, तुम्ही मला आयडिया द्या मग मी तसं करेन वगैरे. पण मला तरी असं वाटतं की हा फक्त 4 दिवसांचा दिखावा आहे. अशा माणसांचा मूळ स्वभाव कधी बदलत नाही. बघू किती वेळ हा मुखवटा पांघरून राहू शकतो. तुम भी इधर ही और हम भी इधर ही है, तुम पर नजरे जमाए. तर ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते मंडळी. तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यामधले हे चेंजेस हे जेन्युइन आहेत की नाटक करतोय, आणि नाटक करतोय तर हे का आणि कशासाठी, ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत उद्याच्या भागात. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.